नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे खराडी येथील प्राईड आयकॉन बिल्डिंगमधील Magnetel B P S and Consultants L L P या फर्जी कॉल सेंटरवर पुणे सायबर पोलिसांनी मोठी कारवाई करत छापा टाकला. या कारवाईत अमेरिकन नागरिकांना डिजिटल अरेस्टची भीती दाखवून मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे कॉल सेंटर गेल्या एक वर्षापासून सुरू होतं आणि यामध्ये एकशे तेवीस कर्मचारी कार्यरत असल्याचं आढळलं. या कॉल सेंटरमधून अमेझॉन वाउचर आणि बिटकॉईनच्या माध्यमातून अमेरिकन नागरिकांकडून हजारो डॉलर्स वसूल केले जात होते. पोलिसांनी केलेल्या कारवाईत चौसष्ट लॅपटॉप, एक्केचाळीस मोबाईल, चार राऊटर, फसवणुकीसाठी वापरलेली इंग्रजी स्क्रिप्ट, कर्मचाऱ्यांची ओळखपत्रे, एकूण तेरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. या प्रकरणात पाच आरोपींना अटक करण्यात आली असून तीन आरोपी फरार आहेत. पुढील तपास सायबर पोलिसांकडून सुरू आहे. या कारवाईविषयी माहिती देताना पोलीस उपायुक्त रंजन कुमार शर्मा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की या फसवणुकीच्या टोळीचा विस्तृत तपास सुरू असून इतर राज्यातील काही गुन्ह्यांशी यांचा संबंध आहे का हेही तपासलं जात आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
काल रोजी गोपनीय बातमीदार यांचे गोपनीय बातमी मिळाल्यानंतर crime branch, cyber police station, Kharadi police station आणि इतर शाखाचे संयुक्त टीमने खराडी पोलिसांच्या हद्दीमध्ये प्राईड आयकॉन हे बिल्डिंगमध्ये कार्यरत Magnetel B P S and Consultants L L P अशा प्रकारची एक जे आहे ते बोगस कॉल सेंटरची माहिती मिळाली होती. त्या कॉल सेंटरवर रेड करण्यात आलेला आहे. रेड नंतर जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला असा कार्यरत आपल्याला मिळालेले आहे. त्यापैकी आठ जे मेन आरोपी निष्पन्न आतापर्यंत झालेले आहे, त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे. बाकी जे लोक तिथे मिळालेले आहेत त्यांचे विचारपूस चालू आहे. त्या ठिकाणी आपल्याकडून चौसष्ट लॅपटॉप, एक्केचाळीस मोबाईल फोन आणि चार राउटर असा जे आहे ते जप्त करण्यात आलेला आहे. प्राथमिक तपासामध्ये अशी माहिती मिळालेली आहे की या ठिकाणी अमेरिकन सिटीजनला सायबर अरेस्टची भीती घालून त्यांच्याकडून जे आहे हे लोक मोठ्या प्रमाणात जे आहे ॲमेझॉन व्हाउचर किंवा बिटकॉईन असा मार्फतीने जे आहे ते पैसे घेत होते आणि या लोकांकडून आपल्याला अमेरिकन सिटीजनचे लाखोंची डेटाबेस मिळालेली आहे आणि याबद्दलचे पुढील तपास जे आहे ते सायबर पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच असा करत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.